महाविद्यालयांच्या मनमानी कारभाराला आता कुठेतरी दणका बसणार आहे. तुम्ही सुद्धा कॉलेजमध्ये असाल आणि एक्स्ट्राची फी देणं तुम्हाला सुद्धा बंधनकारक असेल तर थांबा, हा व्हिडिओ पहा. आता खाजगी व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या महाविद्यालयांना एफ आर एने निर्देश दिलेले आहेत, काही आदेश दिलेले आहेत, त्यांचं पालन करणं या महाविद्यालयाला बंधनकारक असणार आहे. आता प्रत्येक महाविद्यालयाला त्यांच्या संकेतस्थळावर फी जाहीर करणं बंधनकारक असणार आहे. म्हणजेच त्यांच्या वेबसाईटवर आता एक फी स्ट्रक्चर नावाचा एक वेगळा टॅब असणं बंधनकारक असणार आहे. एफ आर आयच्या महाविद्यालयांना या कडक सूचना देण्यात आल्यात. अनेक महाविद्यालय काय करतात तर मनमानी पद्धतीनं शुल्कवाढ करतात. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य सरकारनं एफ आर एची स्थापना केलेली होती. आता एफ आर ए काय करतं तर या महाविद्यालयांचं, या कॉलेजेसचं शुल्क जे असतं त्यांच्या प्रस्तावाची पडताळणी करतं आणि या अभ्यासक्रमांचं शैक्षणिक शुल्क एफ आर एची समिती एकूण जर आपण बघितलं तर ते ठरवत असते. आता या एफ आर एने कॉलेजेसना सूचना दिलेल्या आहेत. या सगळ्या कॉलेजेसना, महाविद्यालयांना त्यांच्या वेबसाईटवर फी स्ट्रक्चर असा स्वतंत्र टॅब आता द्यावा लागणार आहे. होमपेजवर तो टॅब असणं बंधनकारक असणार आहे. येत्या दहा दिवसांमध्ये हे बदल करावे अशा सूचना एफ आर ए कडून या महाविद्यालयांना देण्यात आलेल्या आहेत. या नियमांचं पालन जर केलं नाही तर कारवाई होऊ शकते असा सुद्धा इशारा एफ आर एने दिलेला आहे. आता या फी स्ट्रक्चर नावाच्या टॅबमध्ये त्यांना कोणती कोणती माहिती द्यावी लागणार ते सुद्धा सांगते. ट्युशन फी असेल, विकास शुल्क असेल, व्यवस्थापन कोटा शुल्क असेल, एन आर I Kota शुल्क, त्याचबरोबर अनामत रक्कम अशा सगळ्या घटकांची माहिती महाविद्यालयांना आता स्पष्टपणे लिहावी लागणार आहे. या महाविद्यालयांनी संकेतस्थळावर जे आहे ते बदल करून त्याचा अहवाल दहा डिसेंबर पर्यंत एफ आर ए कडे सादर करावा असे निर्देश एफ आर एने दिलेले आहेत. एकूणच जर आपण बघितलं तर सध्या ज्या ज्या विद्यार्थ्यांना सवलती आहेत, जे जे विद्यार्थी जर आपण बघितलं तर S T, S C, O B C या कॅटेगरीमध्ये येतात, ते असून सुद्धा महाविद्यालय अनेक एक्स्ट्राचे शुल्क जे आहेत ते लाटत असतात या विद्यार्थ्यांकडून. आणि ते सगळं का होतं, वेबसाईटवर जाहीरपणे हे शुल्क दिलं जात नाही, विद्यार्थ्यांकडून प्रायव्हेटली हे एक्स्ट्राचं शुल्क मागितलं जातं आणि अशा तक्रारी एफ आर ए कडे जाहीर झालेल्या होत्या, आलेल्या होत्या आणि त्याचाच परिणाम म्हणून एफ आर एने आता जे आहे हे नवीन नियम आणलेले आहेत. तुम्हाला या नवीन नियमांबद्दल काय वाटतं, तुमची काय मतं आहेत, एफ आर एने जो डिसिजन घेतलेला आहे त्याबद्दलची तुमची जी काही मतं असतील ती कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.